तर आज आम्ही अशी रेडी झालोय आणि अक्कलकोटवरनं आता गाणगापूरला निघतोय. आम्ही सगळे तर रेडी रेडी राहायला रेडी झालोय आणि ही गँग. अरे बाबू इथे बघा, बुदे बघ, दोघं रागवली आहेत, भांडणं आले दोघांची पण. सर नंतर आम्ही जेव्हा उतरू खाली म्हणजे पोहोचू तिथे तेव्हा तुम्हाला दाखवतो.
अरे कहना क्या चाहते हो? अरे कहना क्या चाहते हो?
ही दोघं फुगलेली पोरं
आता आई पण आले.
कशाला भांडता दोघं पण?
हे सगळं घेतलं का? आईला विचार एकदा परत एकदा रूम जाऊन चेक कर.
घेतलंय घेतलंय,
काय बाकी आहे ना?
ठीक आहे, जाऊ दे, बघू यांचा जेव्हा पॅचअप होईल तेव्हा आपण भेटू. हा ओके री रुद्र रू
ऐको.
हा बोल ना.
डिक्की खुलेल.
खुलेल का
गाडी लॉक करायला लागेल तेव्हा ना खुलणार.
गाडी? लाव ते.
गाडी लॉक करायला लागेल. गाडी लॉक गाडी लॉक
लॉक केली आहे का?
हा
केल्यावरती होईल ना.
मग त्याला बरोबर माहिती आहे.
बिना लॉक केलं एकदा खुललेली गाडी बसलेलो.
कधी बसलेला?
चालत नव्हती तेव्हा तेव्हा मी बसलेलो ना फोटो काढायला, डिक्की खुलली नव्हती तेव्हाच तेव्हा ती खुलली.
हम्म.
सगळं सामान बाहेर.
मग तू पण पडलेला?
मी कशाला पडू?
मग
खालची बॅग होती ती नाही पडली. असं खाल खाल खालची बॅग मध्ये धपाक पडलो.
झूट बोलतोय तू.
खरंच.
चल,
हा,
मी नाही बघितलं तुला तेव्हा.
तेव्हा आम्ही नंतर नंतर फिरायला जात होतो तेव्हा,
नंतर म्हणजे कधी?
छोटा होतो तेव्हा.
किती वर्षाचा तू? काल त्या पाणीपुरीवाल्या अंकलला काय सांगत होता?
बंद करा रे.
कशाला बंद करा?
नाही, मी नाही दाखवणार.
इथं ना मग, इथं ना अशी.
सांग ना, काय सांगत होता त्याला? काय पित होता तू चार वर्षाचा होता तेव्हा? आरुद्र
चाय.
खरंच का?
हा.
काय पाहिजे तुम्ही? हा, जेवाय नको. तिला एक डेंजर काम आहे.
ही पपईची झाडं आहेत ना छोटीवाली?
ही छोटी पपई, इथं पपई आली पण आता ही छोटी जास्त छोटी जरा.
हा, येते
जास्त छोटी नाही, अजून थोडी मोठी होती बघ हे.
हे मुंबईची बाय
आणि त्याची काकी टाकतात बाबा येते.
एकाशी रुक्मिणी सुंदरी, माझा राणी, स्वप्नातील मुंबई, माझे रामलाला राजी करवाली.
मराठमोळी थोडीशी साधी भोळी.
भारी पाहिजे नखरेवाली.
चालेल का रुद्र नखरेवाली?
मराठमोळी थोडीशी साधी भोळी, पाहिजे नखरेवाली.
नको.
दिसती भारी नेसुनी साडी, दुधाचं पाणी पाणी करते या पोरगी, आली
जोरात.
दर्शन भेटेल, कारण काय पकडलं आलं ना, पब्लिक पण असेल मध्ये.
वाली गावरान कोळी, खड्ड्याला थोडी माझ्या काळजाची
लग्न सीझन संपला.
म्हणून गेलं मत बाई,
मिळाला.
लग्न सीझन संपून पण वेळ झाला ना ते.
झालं मत बाई, लागली माझी आई, बोलू रे तो माझी आई, होशील का या पटाची सुमर गरवाली.
लग्न आता मध्ये लग्न आहेच नाही कुठे. पाच तारखेपर्यंत पाच तारखेपर्यंत.
ही मराठमोळी थोडीशी साधी पोळी, स्वागतीचा भारी ऐकू पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी पोळी, स्वागतीचा भारी ऐकू पाहिजे नखरेवाली. सोन्याचा हार ए सोनियाचे नंदनवाडा वासैल गाड ग वासैल गाड मग सोनियाचा हार. सोनियाचे नंदनवाडा वासैल गाड वासैल गाड मग सोनियाचा हार.
आता इथे आपण गाणगापूरला पोचलोय. बघू आता किती गर्दी आहे आतमध्ये.
पान कसं, पान काय घेतो? ह्याच्यात देतो का?
आपल्याला इथं मस्त टायमावर आरती पण भेटलेली आहे. आल्यासारखं जरा दर्शन चांगलं झालं, बरं वाटतं.
चल आई आई चल.
आपण तिथे थांबलो असतो ना, मग बघायला भेटला असता. पहिले लोक तिथे थांबतात, ते बघायचं असतं म्हणून थांबतात.
ठीक आहे.
ना मारामारिया.
मुखदर्शनची लाईन आहे फक्त ते.
हा
मुखदर्शनच होईल फक्त. डायरेक्ट मुखदर्शन घेऊया का जायचं लाईन लावून. थांब, लाईन किती वेळ
या.
फॅन वरती कर.
वाटत नाही का तसं तिथे जास्तच पाय डेंजर आहेत.
रुद्र नीट उतर.
काय मी ना करत.
हात धर मामाचा.
हो, मग त्याला कसं धरतो, चल ना.
थांबायचं.
पाय नाही तो बिना. What do mean? लांब इथं इकडे बघ.
ते उद्याची डॉग उद्या उद्याची नाही हा, उद्याची. नंतर आपण गेलेलो बघ, ते
हम्म.
उद्याची नाही आहे, उद्याची नाही. अरे ते नंतर तिथे गेलेलो तेव्हाची डॉग.
पूर्ण वेळ गाडीमध्ये बसून जरा आमचा अवतार झालाय. रुई तर झोपलेलीच होती. आणि आता आम्ही कुठून आलोय बाबू?
मला काय माहिती.
नरसोबाच्या वाडीवरनं. आता कुठे आलोय आम्ही?
कोल्हापूरला.
कोल्हापूरला जायचंय आता आम्हाला, पण आता आम्ही बाळूमामाच्या इकडे आलोय. तुम्हाला दाखवते तिकडे.
स्टार्ट केला का ब्लॉग?
थांबा, त्याला काय करायचं करू दे, थांबा. उचला त्याला.
चिल्ल पडला.
बघ थांब.
नाहीच बघणार आता. गेला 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 जमा.
आता गेले रुद्र, जमा झाले ते, तिथे जमा झाले. थांब, पर्स पडेल माझी.
लागला ना?
अजून पाहिजे.
लागला का नाही? मी तुम्हाला काय म्हणलं, बांधा दुसरा का?
पाण्याच्या आत घ्यायला लागेल त्याला.
लावू का जेवण?
ते असं ना चिकटच्यावर हात ठेवा.
अरे माझ्या
हात त्याच्यावर ठेवा, चिकटलं त्याच्यावर.
एक काम कर, हे कर.
पतलं पतलं
चिकटलेलं बिन काला होता.